<clears throat> चला, आवाज यायला का पहा पोरो, आवाज यायला का पहा. अनेक जण म्हणले असतील एवढ्या दिवस होता कुठं तू, नेमकं चालू काय आहे, आमच्यावरलं लक्ष कोण कमी झालंय. तर लक्षात घ्या, आपल्या क्लासच्या बाजूला भली मोठी डी पी आहे आणि एम एस सी म्हणजे आमच्या परभणीत दोन थेंब पडले की लगेच लाईट बंद होती. हा, बिल मागायला चार पाच जण असे बोकांडीवर उभे राहतात, लाईट दोन थेंब पडले की बंद होती. हे आमच्या इथले वांदे आहेत, काय बोलावं किती बोलावं काही कळेना. तर सांगायचं तात्पर्य पोरं लक्षात घ्या की बापा आपली जी बॅच आहे ते तर बोललो होतो मी, चालू घडामोडीचं पुस्तक घ्या, नवीन पुस्तक पंचवीस तारखेला आलं आहे. ज्याच्याकडे पहिलं पुस्तक नसेल त्यांना आवर्जून का घ्या, तर या दोन तीन महिन्यातला अतिशय महत्त्वाचा डाटा तुम्हाला भरतील कामा पडेल असं आपण ते बुक काढलं होतं. आणि मी वारंवार सांगितलं आम्हाला धंदे करायच्या गोष्टी जमल्या नाही. हे आपलं हॉस्टेल आहे, ही वास्तू आहे, परभणी जिल्ह्यापासून बबन्या पाच किलोमीटर लांब आहे, तुहा कोणाशीच संबंध येणार नाही. नवीन नवीन पोरं आलते, सुविधा ताबा होता, केले आपण दुरुस्त केले सर्व गोष्टी. हा, गंगाखेड रोडला आहे, फार मोठी म्हणजे वास्तू आहे, दोन हजार स्क्वेअर फूटमध्ये. लक्षात घे, लॅब आहे आपली अभ्यासाची. हा, आजच दोन लाख चौऱ्याऐंशी हजाराला बोर्ड घेतलाय बाब्या तिकडं, हा कुठं त्या हॉस्टेलसाठी. हा, म्हणून ज्या पोराला वाटलं बाबा की दोन तीन मार्कानं चार पाच मार्कानं आपला रिझल्ट जाऊ लागला, त्या पोरांसाठी ही सुवर्ण संधी की त्यांना आलंच चालतं. एवढ्या दिवस क्लास झाला नाही, हा बोर्ड जळाला होता, आपलं लक लय चांगलं आहे आणि आपली कष्टाची कमाई आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोणत्या फटुऱ्या बिटुऱ्याच्या सतरंजा उचलायला आवडत नाही, लाईफ टाईम आपल्याला मास्तर राहायचं आहे. उद्या एक्सपायरी होणार तर त्याच्या आदल्या दिवशी बोर्ड जळाला, ते तरी गोल्डन चान्स आपला की जसाल तसा नवीन बोर्ड त्या कंपनीनं आणून दिलाय, नेमकाच फिट केलाय, हे लॉक तुटले. हां, त्यामुळे एवढ्या दिवस आपण यूट्यूबला लाईव्ह नव्हतो, एवढ्या दिवस आपल्या ॲपमध्ये पण क्लास लाईव्ह नव्हता, कळलं का? हां, तर उद्यापासून सर्व गोष्टी क्लिअर करायलो. दोनशे रुपये तुमची फीस आहे ऑनलाईनची, त्याच्यामध्ये पण लेक्चर लाईव्ह व्हायले. त्याच्यानंतर बोर्डामध्ये म्हणजे आपला जो हॉल आहे क्लासचा, लक्षात घ्या. हां, हे पोरं आहेत आपले, चारशे मीटरचा ट्रॅक आहे भाऊ ग्राउंडच्या आवारात. हां हां, हे आपलं सर्वात महत्त्वाचं काम, चारशे मीटरचा ट्रॅक आहे म्हणजे ताणच राहिला ना आपल्याला आता, हे लक्षात घे. हा चारशे मीटरचा ट्रॅक आहे त्या ठिकाणी बढियापैकी. हे पोरांचे यानंतर आता मी तिकडे जात असतो ग्राउंडवर, हे संध्याकाळी आमच्या पोरासोबत मला व्हॉलीबॉल खेळण्याचं ग्राउंड आहे. त्याच्यानंतर आपला तिथं क्लास चालू झाला आता तीन ते पाच, त्याच्यानंतर पाच ते सात या दरम्यान पोरं आपल्यासोबत व्हॉलीबॉल खेळतील, बोलता बोलता आमचा एन्जॉय चलल, जे काय चालायचं ते चलल. तर हे त्या ठिकाणी करायलो. आता पहा कालावधी कमी आहे, या भरतीला आपल्याला चार पाच सहा महिने भेटले, तर ही फीस आपण केवळ ठरवायलो तीस हजार रुपये.
कळलं का? वन स्ट्रोक मात्र फीस आहे. याच्यामध्ये आवर्जून सांगायलो की बाब्या की तुला कंट्रोलचे गहू चारणं, कंट्रोलचे तांदूळ आणणं एवढे भिकारचोट विचार आपले नाहीत. लगेच ती हॉस्टेलहून रपकन मला पाच दहा कोटी रुपये मिळतील असं पण नाही. आपले दिवस तुमच्या आशीर्वादानं लय बदललेत. म्हणून विनंती आहे की बाबा या तीस हजार रुपयाच्या फीसमध्ये तुझं नियोजन चांगलं होईल. कळलं का? ही जे फीस आहे ना तीस हजार रुपये, याच्यात तुझं नियोजन चांगलं होईल. या नियोजनामध्ये एक गोष्ट आवर्जून लक्षात घे की बाबा काय प्लस पॉईंट आहे. सकाळी पाचपासून तुझा शेड्यूल चालू व्हायला आहे तर संध्याकाळी साडेदहापर्यंत, साडेदहाला तू झोपला की तुला उठायचं आहे साडेचारला, एक तास तुझ्यासाठी वेळ आहे फ्रेश व्हायला आणि नंतर तुझं काम चालू झालं. म्हणून विनंती आहे की बाबा ज्याचा एक दोन मार्कांना रिझल्ट जाऊ लागला, अंतिम टप्प्यात तू होता, तर त्यासाठी ही गोल्डन चान्स आहे, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. बाकी मी सोबत आहे. तिथं पण डिजिटल बोर्ड आहे, दोन हजार स्क्वेअर फूटमध्ये लॅब आहे, क्लास आहे, मोठमोठाल्या रूम आहेत, मागच ग्राउंड आहे आणि तुहा आणि पोरीचा संबंध नाही. तो बाहेर पाहिलं तर तुला झाड दिसणार, मधात पाहिलं तर पुस्तक दिसणार, त्याच्या इकडल्या साईडला पाहिलं तर मी दिसणार, याच्या बाहेर जगात तुला काही दिसणार नाही. मग तुझ्याकडे एकच ध्यास, ओनली अभ्यास, ओनली अभ्यास. आपला एकच पक्ष, अभ्यासावर लक्ष, बाकी कोणत्याच कुटाण्यावरकडे आपल्याला लक्ष द्यायला वेळ भेटणार नाही. म्हणून हे तुमच्यासाठी अतिशय चांगलं काम आपण केलंय, ते तुमच्या सर्व लेकरांचा फायदा होईल. त्याच्यात हे तर माहीत आहे, मी सोबत असल्यावर तुला ताणच नाही. पाय ना कसे सर दिसायले, जगात नंबर एक स्मार्ट दिसायले का नाही सर? हा हे पाय, हा आदतें बुरी नहीं बस शौक ऊंचे रखते हैं, वरना किसी ख्वाब की इतनी कहाँ औकात कि हम उसे देखे और वो पुराना हो. हा पहिले मेन गोष्ट आहे की आपल्या मनात ते पाहिजे रे. कळलं का? आपला ॲटिट्यूड हा फक्त लक्षात घ्या ज्ञानानंच वाढणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगायलो की ज्या पोराला वाटलं हा बाकीचे ग्राउंड सध्या होणं मुश्किल आहे बापुरो. कळलं का? आज पंधरा तारीख आहे, लक्षात घ्या, आणि वीस तारखेला मुंबईचं इलेक्शन चालू होणार आहे. म्हणून नव्याण्णव टक्के एवढ्या लवकर तर ग्राउंड होणार नाही, पण मे बी आपला तवा गरम असायला हवा. पण ग्राउंडच्या ज्या काही प्रोसेस असतात त्या प्रोसेस प्रत्येक ऑफिसमध्ये, एस पी ऑफिस असेल, त्याच्यानंतर पोलीस प्रशासनावर जे आपले संबंध आहेत त्याच्यानुसार विचारलं तर ते मात्र जागरूक आहेत. पण पावसाचं वातावरण एवढं आहे म्हणून आपण बी पॉझिटिव्ह राहा की एवढ्या लवकर ग्राउंड होईल का नाही सांगता येत नाही. त्याच्यानंतर अनेक पोराचा फॉर्म भरायचा राहिला आहे, त्या पोरांना मी वारंवार सांगितलं मुख्यमंत्री साहेबांना भेटा, गृहमंत्री साहेबांना भेटा, ती विनंती लावून बसा, नाहीतर मग यावर्षी तुमच्या हातातून भरती गेलेली आहे. कोणीतरी येईल तुमच्या जीवनात बदल घडवेल, कोणीतरी आंदोलन करेल, हे आशेवर ठेवू नका. एकटं काही एकटा मीच क्लास घेणार नाही, महाराष्ट्रात लय जण आहेत, त्या मास्तराला बोलायला लावा है ना. तुम्ही आतापर्यंत त्याला फीस भरू भरू प्रत्येकानं गाड्या घोड्या बंगले घेतले ना, हा आता मग प्रत्येकाचं ते कर्तव्य आहे. एकटं कांगणे सरनं किंवा एकट्या एक दोघ एका दोघांना काय कोणी गुत्त घेतलं नाही, हे तुला बी कळणं गरजेचं आहे. त्यामुळं ती भरती प्रक्रिया आहे. ओके, तर बाबा अतिशय सोप्या पद्धतीनं ग्राउंड आहे. ही गाडी एम I Creta समोर बढियापैकी. हे इकडं काम चालू आहे पुन्हा जरासं, हां ते लक्षात घ्या, म्हणून कुठलाही ताण घेऊ नका, मी सोबत आहे. अतिशय वेगळ्या प्लॅननं आपण करूया. पाच सहा महिने कालावधी आहे. या पाच सहा महिन्याच्या कालावधीमध्ये एक गोष्ट आवर्जून क्लिअर कर की बाबा ही जे तीस हजार रुपयाची फीस आहे, या फीसमध्ये की बाबा तो दोन टाईम जेवण हे बाब्या, त्याच्यानंतर नाश्ता आहे बाब्या, कळलं का? बोर्ड नवीन घेतला आहे तर ते धरसोड करायला कसं काय तरी काय प्रॉब्लेम झाला पाहू द्या मला एकदा. हां, तर ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये घेणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे सकाळी साडेनऊला क्लास चालू होतो. हा क्लास एक वाजता संपतो. एक ते दोनच्या दरम्यान तो जेवण आहे, अर्धा तास तुझ्याकडे वेळ आहे. त्याच्यानंतर पाच वाजून पंधराच्या दरम्यानपर्यंत आपण आता शेड्यूल करायलो, लॅबला बसायचं. तिथं माझा क्लास ठेवायलो सात वाजेपर्यंत. त्याच्यानंतर एक ते दोन तास आपल्याकडे जेवण होईपर्यंत वेळ आहे फेरफटका मारायला. आणि पुन्हा आपल्याला नऊ ते साडेदहापर्यंत लॅबला पाठांतराच्या गोष्टीवर भर द्यायचा आहे. म्हणून ज्या पोरांना वाटलं की बाबा आपला एक दोन मार्कांना रिझल्ट जाऊ लागला, कुठंतरी ग्राउंड वीक आहे, त्या पोरांसाठी ही गोल्डन चान्स असेल. त्यामुळे ताण घेऊ नका. आणखी बी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगितली की चालू घडामोडीचं पुस्तक प्रत्येक पोरानं वापरा. बब्या, चालू घडामोडीचं पुस्तक प्रत्येक पोरानं घ्या. दुसरी आवृत्ती आपली यायली आहे. पहिल्या आवृत्तीचा अनेक ठिकाणी तुम्हाला संदर्भ कामा येईल, म्हणून सांगायलो पहिली पण आवृत्ती तुमच्याकडे असावी. महाराष्ट्रात मी तुम्हाला सांगितलं तीस हजार प्रती आपल्या त्या पुस्तकाच्या गेल्यात. ही काही साधी गोष्ट नव्हती. हा, हे महाराष्ट्रातल्या लेकरांचं प्रेम आहे. आपण काही बी म्हणलं तर पोरगा ऐकते, पण मी बी काही म्हणून तुमची फसवणूक करणार नाही हे पण सांगायलो, कळलं का? हा, तर बाबा यासाठी ज्याला कोणाला हॉस्टेलला यायचं आहे त्यांना या. सोबत महत्त्वाची गोष्ट, चालू घडामोडीचं पुस्तक वापरा. पन्नास पेपर, त्यानंतर त्या पेपरचं एक्सप्लेनेशन प्रत्येक प्रश्नाचं, त्याच्यानंतर अचूक म्हणायलो असं एक पुस्तक आपलं पंचवीस तारखेला यायला आहे. हा, या पंचवीस तारखेला दोन्ही पुस्तक आपले सोबत लॉन्च व्हायले, चालू घडामोडी आवृत्ती दुसरी आणि प्रश्नपत्रिका संच सोबत जीकेचा आढावा. म्हणून असं एक भरती परीक्षेला अनुसरून उगं काहीतरी वरचा पेपर हायलाईट करणे आणि तुम्हाला भूलथापाला बळी पाडणे हे धंदे होणार नाही. जरी झाले तर मग फोटो घेऊन डायरेक्ट माझ्याबद्दल निगेटिव्हली हे कुठल्या याच्यातले. पण हे मात्र सांगितलं की बा ज्या पोराला वाटलं ते अंतिम टप्प्यात आहे त्या पोरांनी इथं आलं तरी चालतंय, नक्की तुमचा फायदा होईल. चालतंय. हा, तर लाईव्ह आलो आजपासून आपलं पेपर एक्सप्लेनेशन यूट्यूबला रेग्युलर लाईव्ह आणि उद्यापासून आपल्या ॲपमध्ये लेक्चर लाईव्ह व्हायले. आज ॲप अपडेट केलं आहे, बोर्ड पण अपडेट झाला आहे, याला काय झालं ते बी पाहतो आणि सर्व गोष्टी तुमच्या सुरळीत होतील. कुठलाही ताण घेऊ नका, कुठलाही टेन्शन घ्यायचं नाही. जे आपल्या नशिबात आहे ते भेटणार आहे. सोबत मात्र कर्माची साथ लागत असते, ते कर्म चांगले ठेवा, नक्कीच आपण सक्सेस होसाल. सर्वांना शुभेच्छा द्यायलो आणि पुन्हा उद्या भेटायचं आपल्याला पोरो, म्हणजे आज संध्याकाळी भेटायचे एक पेपर घेऊन. आज तिथं गेल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी लाईव्ह यायलो, ते पहा वातावरण कसं आहे, इंस्टाग्रामला लाईव्ह येतो म्हणजे तुम्हाला कळेल बाबा काय यायचं इथं.
ओके. हां, बाकी ज्या पोरांचे फॉर्म भरायचे राहिले त्यांना मी सांगितलं, एक तुमचा तुम्ही ग्रुप तयार केला आहे, त्या एस सी बी सीचं मॅटर आहे, त्या पोरांनी एकत्र या, मुख्यमंत्री साहेबांना भेटा, सोबत गृहमंत्री साहेबांना भेटा, नक्कीच त्यावर तोडगा निघेल. आता हे ग्राउंड निघतील म्हणून तुमच्याचपैकी तुमचे काही दलिंदर स्वतःला निगेटिव्ह करतील, आता काही होत नाही. अरे प्रयत्न तर कर, अंतिम टप्प्यात महत्त्वाची गोष्ट काहीतरी होत असते. अधिकतर लोग ज्ञान और प्रतिभा के कमी से नहीं हारते, बल्कि इसलिए हार जाते हैं क्योंकि वो जीत से पहले अपना मैदान छोड़ देते. दगड फुटेपर्यंत शेवटचा घाव चालूच ठेवावा लागतो. कोणत्या घनानं कोणत्या घावानं दगड फुटेल काही सांगता येत नसते. म्हणून जे आहे ते होईल, मात्र पॉझिटिव्ह राहायचं शिका. तुमच्याच मनात वाटलं नाही होणार तर मग तुमच्यासाठी कोणीतरी क्रांती करायला सध्या तयार नाही. क्रांती तूही तुला करायची आहे, ही गोष्ट आवर्जून लक्षात घे. संध्याकाळपासून आज नऊ वाजता आपलं लेक्चर चालू होईल, लक्षात घ्या. यूट्यूबला सोबत ॲपला उद्यापासून लेक्चर चालू होईल. म्हणून सर्व लेकरांचे असेच आशीर्वाद सोबत ठेवा. आपल्याला बाकी कुठल्याही कुठाने जायचं नाही. Life time only one master V K, हा हे लक्षात घ्यायचं, असेच सोबत राहा. तर सांगायचं तात्पर्य बढियापैकी नियोजन केलेलं आहे पहा, हे तुम्हाला कळल की बाबा अतिशय छान आहे. म्हणून ज्या पोरांना वाटलं त्या पोरांनी आलं तरी चालतंय. मोठी मोठा स्पेस आहे. हे शेत आहे पहा, हे तीन एकरामध्ये चारशे मीटरचा ट्रॅक आहे, असा घेतलेला आपण, हा हे असा ट्रॅक आहे तो. ह्या ट्रॅकच्या मधामध्ये इथं व्हॉलीबॉलचं ग्राउंड आहे. आता मी लाईव्ह गेल्यावर कळेल तुम्हाला आमचा व्हॉलीबॉलचा मॅच चालू होतोय. हा कळलं का? परकीय इतिहासाची जी सुरुवात आहे ती आपण उद्या आपल्या ॲपमध्ये चालू करायलोय. पोरं म्हणतील सर नुसते म्हणले म्हणले, ताण घेऊ नका, पाच दिवसात इतिहास कव्हर करतो तुमचा. लय झालं पाच ते दहा दिवसात, ते बी तुला पाठ होईल असा. हा ही गोष्ट लक्षात घ्या. आतापर्यंत तुम्ही विश्वास ठेवलाय तो विश्वास तसाच ठेवा, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. हा शब्द एक मोठा भाऊ म्हणून द्यायलो. आपण कंबाईनची बॅच टाकली होती, त्या भिकारचोट चार पाच जणांच्या नादी लागून पुण्याचे माझ्यासोबत आले, ते उगा डायलॉग घालला त्यानं आणि मग त्याच्यासोबत बॅच टाकली, त्यानं उगा डायलॉग बिला घालले, व्हिडिओ टाकतो व्हिडिओ टाकतो. त्या भिकारचोटाला वाटलं सर काय पैसेच हे करत नाहीत, त्याचं अकाउंट जोडलं एका भिकारचोटाचं, त्याने डायलॉग घालला. तर त्या प्रत्येक पोराची फीस पण परत केली. हा, कारण आपल्याला हे दोन चार दिवस फ फकाले धंदे करायचे नाही, लय पोरांना मानलेलं आहे, ती गोष्ट लाईफ टाईम चालू ठेवावी लागते. त्यामुळे ताण घेऊ नका, मी सोबत आहे, नक्की काहीतरी चांगलं होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.